आज राज्यभरात ठिकठिकाणी पडलेल्या आयकर विभागाच्या धाडीत अचलपूर तालुक्यातील पथ्रोट पोलीस स्टेशन हद्दीतील वाल्मिकपुरा शिवारात असलेल्या पथ्रोटच्या काँग्रेस पदाधिकारी व जिल्हा परिषद सदस्या वासंती मंगरोडे यांच्यात राणावत फार्म हाऊसवर धाड पडली असता आयकर विभागाचे नागपूर आयुक्तांचे पथक वृत्त लिहेस्तोवर तपास करीत होते. पथ्रोट ते अंजनगाव मार्गावरील जुन्या निवासस्थानासह तेलंखडीतील नातेवाईकांच्या घरांची झडती घेतली. आयकर विभागाच्या अधिकाऱ्यांनी धाड पडलेल्या ठिकाणी पाहुणचार झोडपला व बऱ्यापैकी सरबराई झाल्याने प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींना काही विशेष नसून सर्वसाधारण तपास असल्याचे एका अधिकाऱ्याने सांगितले. राजस्थानमध्ये तत्कालीन मुख्यमंत्री अशोक गहलोत यांच्या कार्यकाळात कोट्यवधींचा धान्य घोटाळा प्रकरणी वासंती मंगरोडे यांचे सुपुत्र कवलजीत मंगरोडे सहभागी असल्याचे निष्पन्न झाले असता जेलवारी करून आले हे विशेष. सध्या वासंती मंगरोडे यांचा कोट्यवधी रुपयांचा फार्म हाऊस निर्माणाधीन असून चिखलदरा तालुक्यातील कुलंगणा येथील गोट फार्मचे कार्य प्रगतीवर आहे. तसेच दिल्ली येथे 28 कोटींचा रिसॉर्टची नुकतीच खरेदी झाल्याची माहिती मिळाली. सोबत अंजनगाव मार्गावरील आधी 8 लाख रुपयात विकलेली जागा पुन्हा 60 लाखात खरेदी घेतल्याची चर्चा परिसरात आहे. 6 सप्टेंबरला गणेश उत्सवाच्या निमित्ताने जंगी मेजवानी झाली असता बऱ्याच पंक्ती उठल्या. त्यात उपविभागीय अधिकाऱ्यांसह नामांकित पत्रकारांनी हजेरी लावली होती. प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींना संबंधित विभागाने कुठलीही माहिती दिली नसल्याने नेमकी कारवाई काय झाली याची माहिती मिळू शकली नाही. मंगळवारी गणेश उत्सवाच्या निमित्ताने झालेल्या जंगी भोजनावळीत बरेच शासकीय अधिकाऱ्यांनी हजेरी लावली. सकाळीच नागपूर आयकर विभागाचे धाड पथक सुटाबुटातील अधिकारी चकचकीत वाहनातून दाखल झाले. त्या वाहनांना सकाळी शेतात जाणारा मजूर वर्गाने पाहून न पाहिल्यासारखे केले, तर काही जणांना बाईकडे आलेले पाहुणे रात्री मुक्कामास असावे असा अंदाज बांधला. मात्र दुपारी शेतातून परत आल्यावर आयकर विभागाची धाड बाईच्या बंगल्यावर वृत्त माहीत पडल्यावर अचंबा व्यक्त केला. काही महिला मजूर वर्गाने इन्कम टॅक्स काय आहे ते ईडी तर नाही अशी शंकाही उपस्थित केली. पथ्रोट येथे यापूर्वी आयकर विभागाने अकोला येथे कार्यरत असताना व सध्या सेवानिवृत्त झालेल्या पोलीस अधिकाऱ्यांच्या नातेवाईकांकडे, जे अंजनगाव सुर्जी नगर परिषदेचे प्रथम नगराध्यक्ष होते, त्यांच्या घरी छापे टाकल्याच्या वृत्तास उजाळा मिळाला. नितीन दुर्बुडे, Vidarbha News, Pathrod.